ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे बलिदान मास निमित्त मूक पदयात्रा. उगार खुर्द येथे छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त आज मूक पदयात्रा काढण्यात आली. यात महिला पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. महिन्यापासून बलिदान मास चालू होता, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला.
गेली अकरा वर्षापासून उगार खुर्द येथे छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास शिवतीर्थ, संभाजी सर्कल, विनायकवाडी, दुर्गावाडी या ठिकाणी फाल्गुन वैद्य प्रतिपदापासून ते फाल्गुन अमावस्येपर्यंत असे एक महिना रोज संध्याकाळी नागरिक महिला एकत्र येऊन ध्येयमंत्र प्रेरणा मंत्र म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली जात होती. आज फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल रोजी शिवतीर्थ येथील अश्वारूढ शिवछत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर देहमंत्र प्रेरणा मंत्र म्हणून मुख्य रस्त्यावरून मुख पदयात्रा काढून छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथे येऊन छत्रपती संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सात एप्रिल रोजी धर्मवीर ज्वाला सांगली येथून गुरुवर्य श्री भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान मंदिर सांगली येथून उगार खुर्द येथे शिवतीर्थ येथे आणून धर्मवीर ज्वालाची पूजा करण्यात आली. ग्राम प्रदक्षिणा करून शिवतीर्थ येथे धर्मवीर ज्वाला ज्वलंत ठेवण्यात आली. आज आठ एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता पदयात्रेत सामील होऊन छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज चौकात मुख यात्रेची सांगता होऊन अग्निकुंडात धर्मवीर ज्वाला समर्पित करण्यात आली व श्रद्धांजली वाहण्यात आली. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज प्रेमी व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व नागरिक, महिला, मुले, मुली उपस्थित होती. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.